चैत्र शुद्ध प्रतिपदा अर्थात गुढीपाडव्याचा सण सर्वत्र उत्साहात साजरा करण्यात येतोय. विश्व हिंदू परिषदेच्या वतीनं धुळे शहरामधून हिंदू नववर्ष स्वागत यात्रा काढण्यात आली आहे. या स्वागत यात्रेमधून मतदानाच्या जनजागृतीसह विविध सजीव देखावे साकारण्यात आले होते. या स्वागत यात्रेमध्ये महायुतीचे धुळे लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. तसेच ढोल ताशा पथक देखील या यात्रेमध्ये सहभागी झाले होते. महिलांनी शंखनाद करीत या यात्रेचं ठिकठिकाणी स्वागतही केलं.
शुभेच्छा आणि
आज गुढीपाडवा सनातन हिंदू धर्माचा नववर्ष, सनातन हिंदू धर्माच्या 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक. या हिंदू नववर्षाच्या निमित्ताने सकल हिंदू समाजाला हार्दिक शुभेच्छा. आणि या निमित्ताने महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण भारताचे जनतेचं सुजलाम सुफलाम हो आणि सामर्थ्यशाली आणि संपन्न भारत करायची शपथ घेऊया.
आज शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं, काय सांगा शोभायात्रा?
आज विश्व हिंदू परिषदच्या माध्यमातून भव्य शोभा यात्रेचं आयोजन करण्यात आलं आणि सर्व पक्षीय नेते याच्यात सामील झाले. मोठ्या उत्साहात हा गुढीपाडवा साजरा होतो.